नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, अहमदनगर म्हणजेच आताचं अहिल्यानगर आणि लोकसभा निवडणुकांमध्ये अहमदनगर या लोकसभा मतदारसंघाचा आज आपण आढावा घेणार आहोत. लोकसभा मतदारसंघामध्ये, अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये विभागनिहाय, विधानसभेच्या विभागनिहाय किती मतदान झालंय ते आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड आणि शेवगाव तसेच अहमदनगर शहर असे विभाग हे विधानसभा विभाग अहमदनगर लोकसभेमध्ये पडतात आणि या विभागांमध्ये किती मतदान झालंय, कोणत्या विधानसभा मतदारसंघात किती टक्के मतदान झालंय, कुणाचा प्रभाव किती आहे, कशा पद्धतीनं समीकरणं जुळून येत आहेत, या गोष्टींचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. मंडळी, ही ग्राफिक्स आम्ही तुम्हाला जे दाखवत आहोत हे बोल व्हिडिओ यांच्या सौजन्याने दाखवत आहोत. तर आणखी एक ओपिनियन पोल जो कंडक्टेड बाय प्रशांत किशोर यांच्याकडनं कंडक्ट केले गेलेलं आहे असं सांगितलं जातं आहे आणि त्यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी या मतदारसंघांचा तसेच बीड या मतदारसंघांचा समावेश यामध्ये केलेला आहे. प्रशांत किशोर यांच्याकडनं हा आलेला ओपिनियन पोल आहे असं सांगितलं जातं आहे आणि या ओपिनियन पोलमध्ये कोण निवडून येऊ शकतं किंवा कुणाला किती टक्के मतदान पडू शकतं हे देखील आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण हे जाणून घेऊयात की अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड, अहमदनगर शहर आणि शेवगाव या विधानसभा मतदारसंघात किती टक्के मतदान झालेलं आहे. तर सगळ्यात सुरुवातीला 2019ला किती टक्के मतदान झालेलं होतं ते जाणून घेऊयात. 2019ला 64.79% मतदान झालेलं होतं आणि 2024ला 53% मतदान झाल्याची नोंद ही मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजेपर्यंतची आहे. आत्ता यामध्ये आकड्यांमध्ये फरक पडणार आहे निश्चितच. यामध्ये काही पर्सेंटेजचा, काही टक्क्यांचा फरक हा पडत असतो, तो फरक निश्चितच पडलेला आहे, परंतु ही मतदान झाल्याच्या दिवशीची 6 वाजेपर्यंतची टक्केवारी आहे. तर चला सुरुवात करूयात राहुरी vidhansabha मतदारसंघापासून. राहुरीमध्ये 56.20% मतदान झालेलं आहे. तर पारनेर या विधानसभा मतदारसंघात 46.60% मतदान झालं. आता मंडळी, ही पारनेर आणि राहुरी ही जी दोन विधानसभा मतदारसंघ आहेत, ही दोनही विधानसभा मतदारसंघ एकमेकांची शक्तिस्थळं आहेत. राहुरी हा विधानसभा मतदारसंघ सुजय विखे यांचं होम पिच आहे, होम ग्राउंड आहे आणि या ठिकाणी त्यांचं संस्थात्मक राजकारण हे भयंकर मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर येथील कारखानदारी आणि कारखानदारीच्या माध्यमातून तेथील त्यांचा जो होल्ड आहे तो अत्यंत चांगला आहे असं सांगितलं जातं. त्याचबरोबर याच राहुरी तालुक्यामध्ये सुजय विखे यांचे विरोधकही तितक्याच मोठ्या प्रमाणात आहे आणि हा राहुरी तालुका पारनेर तालुक्याशी संलग्न आहे, त्यामुळे तेथील मतदारांचं किंवा तेथील उमेदवारांचं किंवा तेथील पुढाऱ्यांचं हे एकमेकांशी खूप चांगल्या पद्धतीचं देवाणघेवाणीचं राजकारण आहे किंवा नातेसंबंध आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अहमदनगर लोकसभा मतदारसंघात किंवा एकंदरीत अहमदनगर जिल्ह्यात हे नातेवाईकांचं, सगळे सोयऱ्यांचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात चालतं असं सांगितलं बोललं जातं. तर मंडळी, राहुरी हा मतदारसंघ सुजय विखे यांच्यासाठीचा अनुकूल मतदारसंघ आहे आणि पुढचा मतदारसंघ जो आहे तो पारनेर विधानसभा मतदारसंघ आहे. तर पारनेर विधानसभा मतदारसंघ हा निलेश लंके यांचं होम पिच आहे, यांचं होम ग्राउंड आहे. निलेश लंके पारनेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते, त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे आणि ते आता या लोकसभा निवडणुकीसाठी सध्या मैदानात आहेत सुजय विखे यांच्या विरोधात. तर पारनेरमध्ये निलेश लंके यांचं चांगलं प्रस्थ आहे, त्यांचा चांगला होल्ड आहे. शिवाय पारनेर या भागातील नेते मंडळींचा आणि स्पेशली तरुण वर्गाचा खूप चांगला पाठिंबा हा निलेश लंके यांच्या पाठीमागे पारनेर विधानसभा मतदारसंघातून असल्याचं सांगितलं बोललं जातं. त्यामुळे पारनेर हा विधानसभा मतदारसंघ निलेश लंके यांच्यासाठी अनुकूल असल्याचं बोललं जातं आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे श्रीगोंदा मतदारसंघ. श्रीगोंदा हा मतदारसंघ देखील कर्जत जामखेड हे दोन मतदारसंघ आहेत विधानसभेचे, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड. तर श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड हे दोन्ही मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये रोहित पवार यांचं चांगलं वर्चस्व आहे. कर्जत जामखेडचे रोहित पवार हे विद्यमान आमदार आहेत आणि श्रीगोंद्यामध्ये देखील त्यांचा चांगला नेटवर्क आहे. आणि रोहित पवार हे सध्या शरद पवारांच्या गटामध्ये आहे आणि निलेश लंके यांनी देखील शरद पवार यांच्या गटाकडनं ही उमेदवारी लढलेली आहे. त्यामुळे निश्चितच एका आघाडीमध्ये हे दोनही नेते आहेत आणि त्यामुळे कर्जत जामखेड तसेच श्रीगोंदा या दोनही विधानसभा मतदारसंघांमधनं निलेश लंके यांना रोहित पवार हे मदत करणार असं सांगितलं जात आहे. परंतु आपण जर का विखेंचा विचार केला तर विखेंचं देखील इथे खूप चांगलं प्रस्थ आहे. आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत किंवा पूर्वीचे जे आमदार होते ते आमदार देखील महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीमध्ये असल्याचा फायदा देखील त्यांना विखेंना या मतदारसंघांमधनं होतो. त्याचबरोबर या ठिकाणी पंकजा मुंडे यांचं देखील चांगलं नेटवर्क आहे आणि पंकजा मुंडे यांनी याच कर्जत जामखेड या विधानसभा मतदार क्षेत्रातून सुजय विखे यांच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे सुजय विखे आणि निलेश लंके हे दोनही उमेदवार या कर्जत जामखेड आणि श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये एकमेकांवरती टफ देताना आपल्याला दिसतील असं चित्र सध्या समोर येत आहे. तरी आपण झुकतं माप जर का देण्याचा विचार केला तर कर्जत जामखेडमधनं रोहित पवारांमुळे झुकतं माप हे निलेश लंके यांच्याकडे जात आहे. तर श्रीगोंदा आणि श्रीगोंद्यामध्ये पंकजा मुंडे यांचा जो नेटवर्क आहे किंवा यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे आणि त्यांच्या प्रमोशनमुळे, सपोर्टमुळे निलेश लंके हे या ठिकाणी थोडेसे कमकुवत जाणवतील आणि सुजय विखे यांच्याकडे थोडंसं झुकतं माप या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून जाईल असं बोललं जातं. तर अहमदनगर शहर हा बहुतांशी खूप विस्तारित असा भाग आहे आणि जातीय समीकरणांचा जर का आपण विचार केला तर अहमदनगर शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे विभाग आहेत. मग त्यामध्ये मुस्लिम बहुल विभाग देखील मोठ्या प्रमाणात अहमदनगर शहरामध्ये असल्याचं सांगितलं जातं आणि आता ज्या पद्धतीनं समीकरणं ही राजकारणाची सुरू झालेली आहे त्या समीकरणाच्या माध्यमातून आपण जर का विचार केला तर महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे सध्या एकत्र आहेत आणि हे झुकतं माप मुस्लिम मतदार बांधवांचं किंवा ओबीसींचं झुकतं माप हे कुणाकडे जातं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे अहमदनगर शहरात विखेंचं वर्चस्व जरी जास्त असलं, कारण पारनेरचे निलेश लंके आहेत, त्यांचं अहमदनगर शहरात तितकासा प्रभाव जाणवत नाही आहे, परंतु अहमदनगर शहरामध्ये सुजय विखे यांचं नेटवर्क चांगलं आहे. त्यामुळे अहमदनगरमध्ये ओबीसी मतदार, त्याचबरोबर मराठा मतदार आणि इतर मतदार यांच्या सॉफ्ट कॉर्नरमुळे सुजय विखे इथे अहमदनगर शहरामधनं थोडेसे पॉझिटिव्ह पॉईंटला पुढे जाऊ शकतात असं देखील म्हटलं जातं. तर पुढचा मतदारसंघ आहे शेवगाव मतदारसंघ. शेवगाव मतदारसंघामध्ये देखील राजळे फॅमिली आहे आणि त्याचबरोबर शेवगावमध्ये कर्जत जामखेड श्रीगोंद्याप्रमाणेच रोहित पवारांचंही देखील चांगलं नेटवर्क आहे. त्यामुळे शेवगाव या मतदारसंघामधनं देखील रोहित पवारांच्या नेटवर्कचा फायदा हा निलेश लंके यांना होऊ शकतो आणि त्याचबरोबर शेवगावमध्ये पंकजा मुंडे यांचं देखील खूप चांगलं नेटवर्क आहे, तर त्यामध्ये देखील निलेश लंके यांना या गोष्टीचा फायदा कदाचित कमी होईल, पण सुजय विखे यांना जास्तीचा फायदा शेवगावमधनं होऊ शकतो असं बोललं जात आहे. तर श्रीगोंद्यामधनं 51.54% मतदान झालेलं आहे, तर अहमदनगर शहरामधनं 54.50% मतदान झालेलं आहे. तर कर्जत जामखेड या विधानसभा क्षेत्रामधनं 57.20% मतदान झालेलं आहे, तर शेवगाव या विधानसभा मतदारसंघामधनं 54.18% मतदान झालेलं आहे. तर मंडळी, ही जी आकडेवारी आहे ही मतदानाच्या दिवशीच्या 6 वाजेपर्यंतच्या निकालाची आकडेवारी आहे, माफ करा, मतदानाची आकडेवारी आहे. आताची आकडेवारी ही सुधारित आकडेवारी असणार आहे, यामध्ये निश्चितच भर पडलेली असणार आहे आणि ती 1-2 टक्क्यांनी पुढे देखील असू शकते. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारात आता एक जो पोल मध्यंतरी व्हायरल झालेला होता आणि त्या पोलच्या माध्यमातून आपण जर का विचार केला तर प्रशांत किशोर यांच्या वतीने हा पोल कंडक्ट केला गेल्याचं सांगितलं गेलं. Opinion poll conducted by Prashant Kishor आपण बघू शकत असाल. तर या पोलच्या माध्यमातून जर का आपण विचार केला तर निलेश लंके हे या vidhansabha क्षेत्रांचा विचार करता अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं विजयाच्या जवळ पोहोचतील असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे आणि यांना किती मतदान पडू शकतं याचा देखील अंदाज या पोलमध्ये वर्तवण्यात आलेला होता. आपण तो बघण्याचा प्रयत्न करूयात. अहमदनगर NCP BJP Nilesh Lanke 6.5 lakh आणि सुजय विखे 4.5 लाख इतकं मतदान या दोघांना मिळू शकतं असं या प्रशांत किशोर यांच्या ओपिनियन पोलच्या नुसार सांगितलं जात आहे. तर निलेश लंके हे 6.5 लाख मतदान त्यांना मिळू शकतं आणि त्यांची मतदानाची टक्केवारी ही 58% असू शकते आणि ते विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं हा ओपिनियन पोल सांगतोय. तर सुजय विखे यांना 4.5 लाख मतदान मिळू शकतं, 4.5 लाखापेक्षा जास्त मतदान मिळू शकतं आणि त्यांची मतदानाची टक्केवारी ही 32.0 असेल असं या पोलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. हा पोल असाच होईल किंवा हेच खरं आहे हे आम्ही ठामपणे सांगत नाही आहोत. ही एक जस्ट व्हायरल झालेली इमेज आणि त्यावरनं हा अंदाज आणि काही समीकरणं सांगण्याचा हा प्रयत्न आपण केलेला आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, सुजय विखे हे किती मताधिक्याने निवडून येतील किंवा निलेश लंके हे किती मताधिक्याने निवडून येतील आणि दोघांमध्ये कुठे कुठे कशा कशा पद्धतीची फाईट होईल हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा राजकीय समाचार. धन्यवाद.